वर्धा जिल्ह्यातील तुळजापूर गाव रेल्वे प्रवासापासून वंचित. 4 वर्ष 6 महिने 7 दिवस झाले तरी विद्यार्थ्यांना आणि स्थानिकांना न्याय मिळालाच नाही. वर्धा जिल्ह्यातील तुळजापूर या गावासह 25 गावं ही रेल्वे प्रवासापासून वंचित झाली असून कोरोनाचे कारण देत या गावचा रेल्वे थांबा बंद करण्यात आला होता, पण तो अद्यापही बंदच असल्यामुळे विद्यार्थी आणि स्थानिकांची प्रचंड तारांबळ होत आहे. रेल्वे थांबा मंजूर करावा आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळावा याकरिता विदर्भ राज्य आघाडी, विदर्भ आंदोलन समिती यांच्या नेतृत्वात साखळी उपोषण सुरू आहे. यावेळी शेतकऱ्यांचे नेते आणि देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांनी आंदोलनकर्त्यांना भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि न्याय देण्याचं आश्वासन दिलं.
काय आहे हे कळण्याच्या बुद्धीच्या बाहेरचा विषय असा झालेला आहे की कोरोनाच्या काळामध्ये यांनी इथे रेल्वे थांबवली. याच्या अगोदर इथं सर्व रेल्वे थांबत होत्या. म्हणजे पॅसेंजर वगैरे, म्हणजे सगळ्या काही एक्सप्रेस सुपरफास्ट वगैरेचा विषय नाही आहे, परंतु ज्या काही पॅसेंजर्स गाड्या आहेत त्या तिथं थांबत होत्या. याही लोकांचं ते आता म्हणणं जे आहे की तुम्ही ज्या कोरोनाच्या पूर्वी ज्या काही गाड्या थांबवणं बंद केल्या इथल्या, त्या पुन्हा सुरू करा. 4 वर्ष झाले त्या विषयाला. या इथं या रेल्वे स्टेशन सोबत जवळपास आजूबाजूच्या 25-30 गावाची लोक, विद्यार्थी, मजूर या सगळ्या लोकांचं जी दिनचर्या जुळलेली आहे. काही विद्यार्थ्यांना इथून वर्ध्याला जायचं आहे, काहींना नागपूरला जायचं आहे, जाणं येणं करायचं आहे. बरं, या लोकांची काही अशी मागणी नाही ना की आम्हाला फ्री फंडात जाऊ द्या, गाडीमध्ये बिना तिकीट जाऊ द्या. सगळेजण याच्यामुळे रेल्वेला मोठा हे होऊन जाईल. जवळपास रोजचं नाही म्हटलं तरी इथून 20-25 हजार लोक जाणं येणं असं होणार आहे. असं असताना आणि जेव्हा एक लोकशाही मार्गाने ही माणसं कामं करत आहेत तर अशा वेळेला न ऐकणं, मला असं वाटतं की सरकार जे आहे ते केवळ आणि केवळ आंदोलनाला आणि हिंसक आंदोलनाला, म्हणजे ज्या दिवशी एखादी रेल्वे जाळतील, 5-50 लोक त्या गाडीसमोर आत्महत्या करतील, त्याच वेळेला सरकारला जाग येईल. त्या दिवशी मी असा जेव्हा धमकी दिली होती मी तर गाड्या थांबवणार, तर जवळपास 500 पोलिसांचा बंदोबस्त इथं होता. मी गाडी तिथं चेनपुलीकडून थांबवली तर तिथे सुद्धा गाडीमध्ये 5-50 पोलीस होते सगळं बघायला आणि हे करायला, तरी पण मी गाडी थांबवली. त्या दिवशी मी कायदा हातात मुद्दाम घेतला, कारण जर हे अशा पद्धतीने शांतते आंदोलन ऐकत नसतील तर मग या पद्धतीने थांबवणार रोज गाड्या. आम्ही इशारा सुद्धा दिला.
सर, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हा एवढा मोठा गंभीर प्रश्न आहे, एका गावाचा नव्हे तर 25 गावाचा प्रश्न आहे. पण या ठिकाणी लोकप्रतिनिधी हे गेले कुठे, त्यांचा यात काय सहभाग आहे?
लोकप्रतिनिधी म्हणतात की आम्ही या संदर्भामध्ये म्हणतो आहे, करतो आहे, निवेदनं वगैरे त्यांनी दिलेली आहेत, ते मी पाहिलेली आहेत. तावडे साहेबांशी सुद्धा मी बोललो, जे खासदार आहेत या भागातले आणि आमदार कुणावार, त्यांच्याशी सुद्धा मी बोललो. मला असं आश्चर्य वाटतं की लोकप्रतिनिधींचं जर हे सरकार ऐकत नसेल तर मग आता काय करायचं? जे काही आपण बघतोय गडचिरोलीमध्ये लोकांनी हातामध्ये दंडुके घेतले, बंदुका घेतल्या, सरकारने त्यांना काय म्हणतात त्याला नक्षलाईट म्हणून जाहीर करून टाकलं. काय सरकार त्याची वाट बघताय का की सगळ्या लोकांनी हातामध्ये दंडुका बंदुका घेतल्या पाहिजे, कायदा हातात घेतला पाहिजे? ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. जेव्हा आम्ही लोकशाहीमध्ये जगतो आहोत आणि या लोकांच्या ज्या काही अगदी जेन्युन डिमांड आहेत, या रेल्वेमुळे यांच्या गावाच्या दोन भाग झाले, एक तिकडे पडले, एक इकडे पडलं. आणि असं असताना या रेल्वेच्या खालून तिथं थांबत नाही, तर जेव्हा काही रेल्वे मालगाड्या वगैरे थांबलेल्या असतात त्या गाड्यांखालून बाया वगैरे माणसं जाणं येणं करतात, विद्यार्थी जाणं येणं करतात. कधी कधी रेल्वे मधात चालू होऊन जाते, कितीतरी लोक कटलेत, आतापर्यंत 50-100 लोकांच्या वर इथं लोक कटलेत. आणि तितक्या 4-5 वर्ष झाल्यानंतर मग आता कुठे त्यांनी फूट ब्रिज इथं फक्त सँक्शन केलाय, त्याचं काम चालू झालेलं नाही अजून. तर हे सगळ्या अत्यंत वेदनादायी ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
आज विशेष देशोन्नतीच्या माध्यमातून आपल्याला एकच सांगायचं आहे की हा प्रश्न सोडवण्याकरिता सरकारला एकही रुपयाचा तोटा नाही, उलट सरकारला फायदा आहे. फायदा असताना जर या गोष्टीसाठी 4 वर्ष सरकार लावत असेल आणि निर्णय घेण्यासाठी, आणि जिथे मात्र असे काही निर्णय आहेत की जे अर्ध्या रात्री निर्णय एकत्र येऊन पास केले जातात, परंतु 4 वर्षापासून ग्रामीण भागाकडे किंवा ग्रामीण भागाच्या जनतेकडे जर सरकारचं लक्ष नसेल तर सरकार नक्कीच या ठिकाणी सरकारला जनतेला सामोरं जावं लागणार. सर, तुम्ही आपण या ठिकाणी आंदोलन करताय, हे किती दिवसापासून आंदोलन करताय आणि विशेष म्हणजे तुमच्या काय मागण्या आहेत आणि ह्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर तुम्ही काय करताय?
सर, 27 जानेवारी 2024ला बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली. 25 गावाचे सरपंच आणि संपूर्ण ग्रामस्थांना एकत्र करून ग्रामसभा घेतली आपण. सर्वांचा एकच निर्णय निघाला की तुम्ही गेल्या 4 वर्ष 6 महिने 7 दिवसापासून सतत लढा सुरू आहे, परंतु कुंभकर्ण झोपी गेलेल्या रेल्वे प्रशासनाला जाग येत नाही. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधी जे आहे आमचे राज्याचे आणि केंद्राचे, ते पण वारंवार बैठकी, चर्चा, आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा ते लक्ष देत नाही. तर आपण आता एक लक्षवेधी आंदोलन करू, ते म्हणजे बेमुदत साखळी उपोषणाच्या माध्यम, चाहे किती दिवस लागो. तर हे सगळं होत असताना सुद्धा परिस्थिती अशी गंभीर दिसत आहे, ते विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या विषयी गंभीर दिसत नाही आहे. आमचे भारताचे पंतप्रधान म्हणत आहे की बेटी पढाव बेटी बचाव. तर मी सरकारला प्रश्न केला गेल्या 2 दिवसाच्या आधी की सर, आमच्या ग्रामीण भागातला विद्यार्थी हा शिकायचा नाही का? मी कायदे पंडित लोकांना सुद्धा म्हटलं की आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांनी मोहा दारू गोळा करून विकायची का? जर असं काही असेल तर तसं सांगा, आम्हाला परमिशन द्या. परंतु असं बोलून सुद्धा कोणत्याच प्रकारचे आश्वासनाची पूर्ती होऊन नाही राहिलेली आहे. त्यामुळे आता आज 10 दिवस झालेला आहे, 10 दिवस होऊन सुद्धा कोणाला जाग येऊन नाही राहिलेली आहे. तर आम्ही एक उपक्रम राबविला होता, जनजागृती अभियान, प्रेत यात्रा, मुंडन आंदोलन आणि अर्धनग्न, परंतु त्या कार्यक्रमाला सुद्धा यांनी गालबोट लावलेला आहे. तुमच्याकडे परमिशन नाही म्हणे, परंतु ऑलरेडी मी तहसीलदारांना विचारणा केली तर तहसीलदार म्हणे स्थानिक पोलीस स्टेशन तुमच्या दहेगावला असताना तुम्ही जे काही उपक्रम राबवायचे असेल तर तुम्ही या पोलीस स्टेशनमधून करावे. मी केल्यानंतर त्यांनी परमिशन दिली, परंतु त्या दिवशी 2 फरवरीला महाप्रबंधक रामकरण यादव साहेब जे आले होते, सेवाग्राम पाहणी दौरा होता, तर त्यांना मी विनंती अर्ज केला होता. 1 फरवरीला त्यांनी मला कमिटमेंट केली की मी उपोषणस्थळी येईन आणि चर्चा बैठक करणार, परंतु त्यांच्या मनामध्ये आणखीन काय चालू होतं, त्यांनी पायलट पाठवलं. त्यांनी वारंवार मला विनंती केली, परंतु मी त्यांना समजावून सांगितलं हा प्रश्न 25 गावाच्या विद्यार्थ्यांचा आहे, शिक्षणाच्या संबंधित आहे, तुम्ही चर्चा बैठकी किती कराल? कारण याच्या आधी जे 2019 मध्ये संजय मित्तल या GM सोबत माझी चर्चा बैठक झाली, तिथे प्रश्न मिटला नाही. 5 DRM होऊन चुकलेले आहे. आता नवीन आलेले अनिल अग्रवाल,
मनीष अग्रवाल.
मनीष अगरवाल यांच्यासोबत सुद्धा माझी मीटिंग झालेली आहे. या सगळ्यांचं एकच मत पडलेलं आहे की हे आमच्या हातात नाही, हे वरच्या हातात आहे. तर मी सरकारला आणखीन एकदा आठवण करून देतो की सर्वसामान्य माणूस जो फेस टू फेस चालत आहे गेल्या 4 वर्ष 6 महिने 7 दिवसापासून, लोकप्रतिनिधी, DRM, GM आणि एवढंच नाही सर, मी रेल्वे मंत्री पियुष गोयल 2019 मध्ये जंतर मंतर इथे आंदोलन घेऊन सुद्धा त्यांना या विषयाच्या संदर्भात मी गांभीर्य लक्षात आणून दिलं, परंतु कोणीही या विषयावर नाही का तत्परतेने लक्ष देत नाही. त्यामुळे आम्ही रात्रीला आमची आणखीन ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण 25 गावातल्या सरपंचांनी एकच निर्णय घेतलेला आहे का येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीला टोटली बहिष्कार राहील आणि हे होणारच, कारण हा आवाज हा ग्रामीण जनतेच्या विद्यार्थ्याचा आहे. यांनीच स्वतः गाड्या बंद केल्या सर 2019च्या कोविड-19 मध्ये, परंतु कोरोना संपल्यानंतर सर्वसामान्य झाल्यानंतरही ह्या गाड्या सुरू करत नाही. वारंवार 5 वर्षाच्या चर्चा बैठकीमध्ये मला एकच गोष्ट आढळून आली, यांचा एकच उद्देश दिसतो, कमर्शियल बेसिक. इंग्रज बरे होते यांच्यापेक्षा, त्यांनी सेवा आणि व्यापार ह्या दोन्ही गोष्टी केल्या, परंतु हे सरकार सेवा देण्याच्या उद्देशामध्ये नाही आहे. ग्रामीण भागातले विद्यार्थी हे गुंड बनावे, राजकारणी नाही म्हणजे सामाजिक सेवक किंवा चांगले ऑफिसर नाही बनावे असे यांचा उद्देश दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये आमच्या सर्व ग्रामीण भागाच्या या 25 गावातल्या सरपंचाचा एकच निर्धार आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त बहिष्कार.
अतिशय सुंदर हे माहिती दिलेली आहे. या ठिकाणी आज पाहतोय आपण की आज या ठिकाणी सरकार एवढं गाढ झोपेत आहे की फक्त क्षुल्लक कारणासाठी 4 वर्ष आंदोलन केल्यानंतर देखील या लोकांना न्याय मिळत नाही, या विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. जर खेड्यातला विद्यार्थी शिकला नाही तर तो करणार का, हा प्रश्न खूप मोठा आहे. अगदी हाकेच्या अंतरावरती म्हणजे उपमुख्यमंत्री या ठिकाणी असतात, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी देखील आहेत, पण अद्यापही जर यांना एका छोट्याशा गोष्टीसाठी केंद्र शासनापर्यंत जावं लागतं, लढावं लागतं, तर हे दुर्भाग्याची गोष्ट आहे. विशेष म्हणजे या गावच्या नागरिकांनी असा निर्णय घेतला की येणाऱ्या निवडणुकीवरती हे बहिष्कार टाकतात. एक नव्हे तर तब्बल 22 गावं या ठिकाणी बहिष्कार टाकणार आहेत. त्यामुळे हा निर्णय तात्काळ मार्गी लागावा हीच यांची मागणी आहे.
या मागण्या तात्काळ मंजूर झाल्या नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी प्रकाश पोहरे यांनी दिला आहे.
30 गावातील विद्यार्थ्यांना गाड्यांचा थांबा, 30 गावातील विद्यार्थ्यांना गाड्यांचा थांबा. आवाज दो! आवाज दो! कामगारांना गाड्यांचा थांबा, कामगारांना गाड्यांचा थांबा, रेल्वे प्रवाशांना गाड्यांचा थांबा, रेल्वे प्रवाशांना गाड्यांचा थांबा. आम्हाला न्याय कोण देईल? कोण देईल? कोण देईल? आम्हाला न्याय कोण देईल? कोण देईल? कोण देईल? आवाज दो! आवाज दो!